ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई APMC police ठाण्याच्या हद्दीतील पुनीत कॉर्नरमधील एकता नगर झोपडपट्टीतील एका 3 वर्षीय मुलीचे काल दोघांनी मोटरसायकलवरून अपहरण केल्याची धक्कादायक घटना घडली होती. मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच पोलिसांनी शोध पथक तयार केले. आजूबाजूला असलेले CCTV camera आणि काही तांत्रिक तपासाच्या मदतीने एका आरोपीला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता ठोस कारण समोर आले नसले तरी अश्लील कारण समोर आले आहे. या प्रकरणी एका फरार आरोपीचा शोध सुरू असून मुलीला आई-वडिलांकडे सोपवण्यात आले आहे.
तर काय प्रकरण होता जे मुलीला किडनॅप करून गेले, त्यांनी कसं होतं?
काल दिनांक 12/3/24 रोजी APMC police ठाण्यामध्ये पुनीत कॉर्नर आहे, तिथे एकतानगर झोपडपट्टी आहे. तिथे एका दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास एक लहान मुलगी 3 वर्षाची, तिला दोन इसमांनी तिथून अपहरण करून पळवून नेलं. एक स्कूटर चालवणारा होता आणि त्याच्यानंतर एक त्या त्या मुलीला, लहान मुलीला खाण्याचं आमिष दाखवून तिला उचलून त्यांनी बसवलं आणि ते तिथून निघून गेले, घेऊन गेले. त्यानंतर त्या मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्याला एक तक्रार दिली आणि तक्रार ताबडतोब ती रजिस्टर करण्यात आली. अपहरणाचा गुन्हा ताबडतोब नोंद करण्यात आला. त्याच्यानंतर DCP zone 1 Pankaj Dahane साहेब आणि ACP Vashi division Yogesh Gawade साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा अत्यंत संवेदनशील असल्यामुळे त्याच्यामध्ये 3 टीम्स फॉर्म केल्या गेल्या. एक टीम होती APMC police स्टेशनची, एक टीम कोपरखैरणे पोलीस स्टेशनची आणि एक टीम आहे ती क्राईम ब्रँचची टीम, तीसुद्धा आमच्या मदतीला होती. त्या ज्या म्हणजे तांत्रिक अशा तपासावरून आणि इतर तपासावरून तो जो माणसं त्याच्यात इन्वॉल्ड आहेत, त्यातले आरोपी आहेत, त्यांचं नावं कळली आणि मग त्यांचा खूप शोध अगदी म्हणजे फार कसोशीने घेण्यात आला. त्यानंतर ती मुलगी मिळून आली. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये साहिल म्हात्रे नावाचा आरोपी, त्याला कोपरखैरणे येथून कोपरखैरणे पोलिसांच्या मदतीने अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये अजून एक आरोपी आहे, त्याला अटक करणं बाकी आहे. गुन्ह्याचा तपास पुढील आम्ही करत आहोत.
मुख्य उद्देश काय होता त्यांचा काय समजलं? आणखी त्यांचा क्राईम बॅकग्राऊंड आहे का पहिला?
आरोपीच्या आम्ही आता अटक केलेली आहे. अजूनपर्यंत तपासामध्ये त्याचा नेमका हेतू काय होता त्याच्या बाबतीत अजून माहिती मिळाली नाही, परंतु आम्ही त्याची पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही त्याचा काय हेतू होता आणि दुसरा आरोपीसुद्धा आहे, त्या तो सुद्धा अटक करणं बाकी आहे. त्याची आम्ही लवकरात लवकर कारवाई करत आहोत.